मोरया जीन्स दुकान फोडून 80 हजाराचा माल लंपास. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर टेंभुर्णीतील चोरीची घटना, व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. दिवाळीचा उत्साह आणि बाजारपेठेतील खरेदीची लगबग सुरू असताना टेंभुर्णी शहरात चोरीची धक्कादायक घटना घडली आहे. कुर्डुवाडी रोडवरील सलगर चहा शेजारी असलेल्या मोरया जीन्स कापड दुकानाचे शटर फोडून अज्ञात चोरट्यांनी सुमारे 80 ते 90 हजार रुपयांचा रेडीमेड कपड्यांचा माल लंपास केला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सणासुदीच्या काळात व्यापाऱ्यांनी दुकाने नव्या मालाने भरून ठेवली होती. काल मध्यरात्री चोरट्यांनी पॉवर जॅक आणि लोखंडी रॉडच्या साहाय्याने शटर फोडून दुकानात प्रवेश केला. दुकानातील नवीन जीन्स पॅन्ट, शर्ट 34, 36, 38 साईज यासह विविध कपड्यांचा माल त्यांनी चोरून नेला. या घटनेनंतर परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. व्यापाऱ्यांकडून पोलिसांनी रात्र गस्त वाढवावी व CCTV तपास जलद करावे अशी मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणी दुकानाचे मालक सूरज डरंगे यांनी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पुढील तपास टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली टेंभुर्णी पोलीस करत आहेत. सणासुदीच्या काळात वाढते चोरीचे प्रकार. टेंभुर्णी परिसरात गेल्या काही दिवसात छोटे मोठे चोरीचे प्रकार वाढत असून यामुळे व्यापारी वर्गात अस्वस्थता निर्माण झाली आहे. पोलिसांनी तातडीने गस्त वाढवून चोरट्यांना पकडावे अशी मागणी स्थानिक व्यापाऱ्यांकडून होत आहे.
नाव काय?
निलेश सुरेश डरंगे. एक 34 ते 35, 32, 34, 30 एल साईजचं शर्ट नेले. 5 वर्षापासून आपलं दुकान चालू आहे. आणि एक 3 लाखाच्या आसपास माल आपण भरला होता चालू दिवाळीला. त्यातला एक 70-80 हजाराचा माल गट्ट बांधून नेलेला आहे.
बर, अंदाज अजून दुसरं काय गेले, पैसे वगैरे त्यावर काय?
पैसे काय नाहीत. फक्त मालच नेला होता.
हे तुम्हाला कधी कळलं?
सकाळी 7 वाजता.
7 वाजता. रात्री किती वाजता दुकान बंद केलं होतं तुम्ही?
9:30.
9:30. असं काय तुमचा संशय वगैरे कुठं? बरं, माल नेताना काय असं तुम्हाला काय अंदाज वाटतो, कशा पद्धतीचं केलं त्यांनी किंवा कसे असतील चोर काय?
त्यांनी साईज वाईज नुसता पॅन्टी घालून बघून नेले, जीन्स पॅन्टी नेले भरपूर त्यामुळे.
किती साईजचे आहेत?
30, 32, 34.
ते नेले?
नेले.
अंदाज किती रुपयात माल गेला तुमची?
90 एक हजार गेला.
गेलाय सगळा टोटल.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.